मित्रांनो, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा इथं इथं एक आदत मैदान होतं आहे आणि आदत मैदान असं आहे की ह्या मैदानात अक्षरशः बक्षिसांची लयलूट असणार आहे. अनेक बक्षीस आहेत. तर मैदान बऱ्यापैकी कसं होणार हे माहीत झालं आहे, सगळं झालेलं आहे, पण अंतिम तयारी आली बघा मैदानाची. तुम्ही बघू शकता सगळं बॅरिकेडची तयारी चालू आहे, स्टेज टाकलेलं आहे. तर झाली तयारी, शेवटची टप्प्यात आली आहे.
हो, तयारी पण झाली आणि महत्त्वाचं म्हणजे लॉट्स पण निघालेत आपल्या मैदानचे. आपण सकाळी अकरा वाजता लॉट चालू केलेत, आपले साडेबारा लॉट्स पण संपलेले आहेत.
हम्म. हम्म.
आता प्रत्येक बैल बैल मालकाला हे पण समजलं की आपण कुठं पाळणार आहे.
हम्म.
महत्त्वाचं म्हणजे या मैदानात कुठेही पाऊस वगैरे काही नाही आहे.
हम्म.
बाकीच्या भागात नक्कीच पाऊस असेल, परंतु या मैदानात आता आपण उभा आहे, तुम्ही बघितलेलं आहे, कुठेही पाऊस वगैरे काय नाही. त्यामुळं बैल मालकांना आपली एक हात जोडून विनंती आहे की आपलं मैदान सकाळी करेक्ट सातला चालू होईल.
हम्म.
साडेसहालाच आपला पहिला पुकार दिला दिला जाईल आणि सातला आपलं मैदान सकाळी नक्कीच चालू होईल आणि बाकीचे मैदान संपूर्ण तयार झालेले आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं बैल मालकांना विनंती आहे की आता तुम्ही संयोजन कमिटीला आणि शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही संयोजन कमिटीला चिठ्ठ्यासाठी फोन करू नये.
हम्म.
एकही पावती आपल्या कमिटीची नाही आहे, कारण की आपल्याला आपली नोंद कालच सहा वाजता बंद झाली आहे.
बर. पण ते हां, त्यामुळंच कोणी प्रयत्नही करू नये, कारण लॉट्सही पडलेत.
विनंती. हां हां आठशे नव्याण्णव गाड्यांची नोंद झाली.
किती गाड्यांची नोंद झाली?
ॲक्च्युली नऊशे गाड्या नोंद झाली, एक पावती लिहायची राहिली, ती तशीच पावती पडली, पण आपण ती पावती पण कॅन्सल केली.
हम्म.
त्यामुळं नव्वद गट निघालेत आणि दहा जण गाड्या आहेत. आणि त्यामुळं माझी विनंती आहे की आम्हाला पण बाकीचे बरेच काम आहेत मैदानचे आपले, त्यामुळं चिठ्ठीसाठी कोणी फोन करू नका.
हम्म. हम्म.
आपण अगोदर सांगितलं होतं की आयोजकांच्या गाडी वगैरे काय पळणार नाही आणि त्यामुळं आपली बैलांच्या आपली काय पावती वगैरे काही नाही आहे.
हम्म.
तुम्ही काय कायच्या दोन दोन तीन तीन पावती आहेत, त्यांना एकामेकाला ॲडजस्ट करून तुम्ही ते सहकार्य करा एकामेकांना आणि त्यांच्या पावत्या घेऊन तुम्ही पळा.
बरं, अजूनही कॉल येतात तुम्हाला, पण फोन करू नका, त्यांनी सांगितले, कारण लॉट्सच पडले त्यामुळे काय विषय येत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण, ह्या मैदानातलं आकर्षण आहे हे महाराष्ट्र जे बैलगाडीतले जे शौकीन आहेत त्यांच्यासाठी खूप असा चर्चेचा विषय झालेला आहे. अपराजित जोडी पळणार आहे, ती सांगा एकदा.
खरं तर ज्यांना मी माझ्या बैलगाडी क्षेत्रात जे सगळ्यात जास्त मला मालक म्हणून आवडतात, आमचे विनायक शेठ लेंगरे दादा, म्हणजे त्यांचा सुलतान हिंदकेसरी सुलतान आणि चतुर्थ हिंदकेसरी सोन्या, म्हणजे ज्याला आम्ही देव समजतो तो आमचा सोन्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमचा म्हणता येणार ना की अखंड महाराष्ट्राचा सोन्या आहे तो, कारण की त्या बैलाला मालकच नाही आहे, कारण की अख्खा महाराष्ट्र आणि आपला भारत देश त्या बैलाचा मालक आहे.
बरोबर. हम्म. हां.
त्याचा फेरा नक्कीच तुम्हाला या मैदानात पाहायला मिळेल.
हम्म.
तसेच बकासूर आणि बादल, आमचे स्वर्गवासी पण शेठ फडके सर म्हणजे आहेत आप्पा, त्यांचा बादल आणि बकासूर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला नक्कीच प्रमुख आकर्षण म्हणून पाहायला मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
जर तशी वेळ आली तर नक्कीच आपण तो सुद्धा फेरा आपण टाकणार आहे बादल आणि बकासूरचा.
बर.
तशी आपली चर्चा पण झालेली आहे सगळी, परंतु आपण शंभर टक्के प्रयत्न करूया कशा प्रकारे काय होते त्याच्या हिशोबावर आपण तो सुद्धा फेरा आपण टाकण्याचा प्रयत्न करू.
हम्म. हां.
अनेक मैदान झाली, कोणी वाढदिवसाच्या निमित्तानं ठेवलं, कोणी यात्रा असते त्याच्या निमित्तानं ठेवलं, पण बैलगाड्यात बैलाच्या नावानं हे पहिलं मैदान होते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर. तर हे का सुचलं तुम्हाला की आपण बैलाच्या नावावर मैदान घ्यावं?
खरं तर आपला बैल आवडता, लहानपणापासून आपला सोन्या बैल आपला आवडता आहे, म्हणजे त्या बैलाचा आपण फॅन होतो.
हम्म.
अं, कालांतरानं बैल त्यांची आणि आपली ओळख झाली, नंतर बैल आपल्याकडे आला, जेव्हा गोट्यावरती आला आपल्यावरती, त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस एकत्र बसलो असताना अं, ठरलं की बाबा बैलाच्या नावानं आपण मैदान घ्यायचं, असं ठरलं की बाबा मैदान घेऊया. सगळे म्हणले की मुलं म्हणले की आपण आप्पा एक मैदान नियोजन करू, म्हणलं चालतंय करूया.
हम्म.
आणि आपण ज्यावेळेस पहिल्यांदाच अं, ज्यावेळेस मैदान भरवलं आणि आपण ज्यावेळेस टाकलं की आपली सहाशे पंच्याहत्तर गाड्यांची नोंद आहे, त्यावेळेस आपली बेचाळीस तासामध्ये सहाशे पंच्याहत्तर गाड्यांची नोंद पूर्ण झाली होती.
हम्म. हम्म.
आणि आपण त्यावेळेस पण अगोदर आपण दोन दिवस लॉट काढले होते.
हम्म.
आणि याही वर्षी आपण अगोदर सांगितलं होतं की आपण नऊशे गाड्या आपण जवळपास घेणार आहे.
हम्म.
तर याही वर्षी बैल मालक मालकांनी आणि शेतकऱ्यांनी एवढा अतिशय अ, चांगला अ, प्रतिसाद दिला या मैदानासाठी. आणि अ, अठ्ठेचाळीस तासामध्ये आपली नोंद देखील आपली पूर्ण झाली.
हम्म.
कालच आपली नोंद सहा वाजता अ, संपली गेली आणि आपण सकाळी आज अकरा वाजताच आपण लॉट्स काढा घेतले आणि अतिशय पारदर्शक लॉट्स पण काढले गेले.
हम्म.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज अ, सुनील मोरे सरकार अ, यांनी स्वतः त्या ठिकाणी लॉट्स काढले.
हम्म.
तसेच अखिल भारतीय संघटनेचे आमचे मानचे अध्यक्ष आहेत अनिकेत भैया फडतरे, तेही या मैदानासाठी लॉट्स काढण्यासाठी उपस्थित होते.
हम्म.
त्यामुळे हे मैदानच अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार आणि त्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली मैदान चालतंय. खरं तर अ, जयाभाऊंची पहिल्यापासून आम्हाला शिकवण आहे की जे काय कराल ते पारदर्शक करा आणि अतिशय चांगलं करा.
हम्म. हम्म.
त्यामुळे अ, या अ, राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे दैवत सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ या मैदानासाठी नक्कीच एक तास दोन तास वेळ काढून उपस्थित आहेत.
हम्म.
त्यांच्याबरोबर अ, माळशिरसचे आमदार राम सातपुते साहेब ते सुद्धा या ठिकाणी अ, येणार आहेत.
हा. हा.
तसेच अ, माढ्याचे खासदार रणजितदादा निंबाळकर हे सुद्धा येणार आहेत आणि फलटणचे आमदार साहेब आहेत ते सुद्धा या ठिकाणी मैदानासाठी अ, हे मैदान पाहण्यासाठी येणार आहेत.
अनेक राजकीय मंडळी, अनेक त्याच्यानंतर वेगवेगळ्या प क्षेत्रातील लोक इथं उपस्थित राहणार आहेत. आता काय काय जे ह्या निमित्तानं जे मैदानात तयारी तयारीच्या बरोबर असतं सगळ्यात महत्त्वाचं की बाकी नियोजन, म्हणजे हॉटेल्स मालक वगैरे ह्यांना ते एक ठराविक जा जागा साचेबंद करून दिली का?
दिले आपण स्टेजच्या पुढं म्हणजे फाटीच्या उजव्या बाजूला हॉटेल व्यावसायिकांना सगळ्यांना जागा करून दिली. दुसरीकडे कुठेही हॉटेल लावायचं नाही, लावलं तर तुम्हाला दंड आकारण्यात येणार आहे.
काढणार हॉटेलमध्ये
आपण तिथून हॉटेल काढणार आणि त्या हॉटेल मालकाला दंड आकारण्यात येणार आहे.
हम्म.
असं कोणालाही दंड लावायची वेळ येऊ नये. इकडं प्रशस्त जागा आहे, पाहिजे एवढी जागा जागा आहे फाटीच्या उजव्या बाजूला, त्यांनी सगळ्यांनी हॉटेल लावायचे.
हम्म. हा, काय काय म्हणताय तुम्ही?
प्रत्येकाने डस्टबिन प्रत्येक हॉटेल व्यावसायिकांनी डस्टबिन आणणं गरजेचं आहे, कारण कचरा करून जाते तिथं परत तो गोळा, आणि जर ज्याचं डस्टबिन नसेल तर त्याला
हा.
ते गाडी काढणार देत नाही.
शंभर टक्के दंड केला जाईल.
मित्रांनो, खूप चांगला मुद्दा आहे आणि तुम्ही हे मैदान बघताय तर अतिशय नैसर्गिक पद्धतीने इथं सगळ्या गोष्टी आहेत. तर अ, कुठल्याही प्रकारची अस्वच्छता नको. आणि हा एकदम ज आत्ता ज्वलंत मुद्दा आहे की मैदान होतात तिथं घा म्हणजे अक्षरशः तशीच घाण असते, तशीच सगळे टाकून दिलं जातं. अ, त्याचा परिणाम असा होतो की जे बैलगाडी ब- मालक आहेत, ज्यांची रान आहेत, ते परत अ, रानं अवेलेबल करून देत नाहीत की घाण करतात म्हणून.
त्याच्यामुळे प्रत्येकाने डस्टबिन आणणं शंभर टक्के गरजेचं आहे.
बरं. अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर बैलगाडी मालक, तुम्ही बैलगाडी मालक आहेत, तुमच्याकडे बैल आहेत, त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने एकदा फाटी सांगा कशी आहे, काय आहे. सांगितलं यांनी पर्जन्य मान नाही इथं काय अ, पाऊस वगैरे शक्यता कमीच असते, तरी तुम्ही सांगा कशा पद्धतीनं अजून अ, फाटी आहे आत्ता आत्ता कशा पद्धतीने स्थिती आहे. वाईज बसून सांगा मला, बसून सांगा मला.
तुम्ही बघू शकताय पूर्ण सुक आहे, हे माती आहे, कितीही पाऊस पडतो ह्याला काय होत नाही.
हां बघा. हां हम्म. हम्म.
हे गवत आलेलं तुम्ही बघू शकताय.
हां
आणि इथून पण समोर बघा, टॉप टू बॉटम एकसारखं रान आहे.
हम्म.
मी म्हणतो महाराष्ट्रात कुठंच तुम्हाला असं रान पाहायला भेटणार नाही ना, आदतसाठी तर नाही.
हां
आणि जेवढं आम्हाला आदतसाठी चांगली करता फाटील तेवढी तुम्ही मैदान बघू शकताय, सरळ दिसतंय. कुठे नऊशे फूट अंतर आहे.
किती फूट असणार आहे? नऊशे फूट.
हां,
पुढं काही अडथळाजन्य स्थिती वगैरे नाही ना?
पुढे एक किलोमीटरपर्यंत तुम्ही बघू शकताय, सगळं पूर्ण प्लेनच आहे,
हां अडथळाजन्य विहीर, बांध वगैरे तसलं काय नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
बरं. आता आयोजन अ, कमिटीत असता तर सगळी बाकी जी तयारी असते अंतिम, की म्हणजे बॅरिकेड्स वगैरे आता तुम्ही लावायची तयारी तर सगळी झाली. बॅरिकेड्स किती फुटात लावताय?
दहा फुटा पाचशे फुटा आहेत.
आहेत ना?
पाचशे फुटा आहेत.
बरं.
सात वाजता मैदान हे चालूच होणार.
सात वाजता होणार.
शंभर टक्के.
बरं. आता ब बक्षिसाची लय लूट आहे, म्हणजे नक्की क- काय काय आहे ते एकदा पुन्हा एकदा सांगा, कशी आपण लय लूट. मी सांगितलं भरपूर बक्षीस ठेवलेत.
खर खरंच आपलं पहिलं बक्षीस अ, अ, जवळपास एक लाख रुपये, दुसरं बक्षीस आपलं साठ हजार रुपये, तिसरं चाळीस, तीस, वीस, अ, दहा, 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 दहा अशी दहा बक्षीस आहेत.
हम्म.
नंतर अ, सेमीतून दोन नंबर उतरणारा पहिल्याला पाच हजार, तीन हजार, दोन हजार, दोन असे दहा बक्षीस आहेत. नंतर त्यानंतर सेमीतून तीन नंबरची गाडी उतरणार आहे, जी गाडी टाकाटाकीत म्हणतो बाबा माझा शेतकरी बांधव असतो, अ, त्याची गाडी कुठंतरी काय तर होत असतो उन्नीस वीस, त्यातून तीन नंबर उतरणार गाडी सुद्धा आपण मेगा फायनल.
हम्म.
आणि त्या प्रत्येक बैल मालकाला आपण या ठिकाणी ढाल देतोय.
हम्म.
साठ ढाले आपण घेऊन ठेवलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे पहिले जे प्रथम क्रमांकाचे तीन ड्रायव्हर आहेत त्या तिन्ही ड्रायव्हरसाठी आपण एल ई डी बत्तीस इंची एल ई टी व्ही आमचे अ, रुद्राज सुरेश सावंत यांच्या माध्यमातून आपण ती एल ई टी व्ही सुद्धा आपण त्या बैल अ, चालकाला देतोय.
हम्म.
कारण की चालक ज्यावेळेस आपला अ, मालकाचा आपल्या ज्यावेळेस बैलाचं नाव करत असतो त्यावेळेस त्याला अनेक अनेक दुखापती होत्या, त्यावेळेस त्याच्यावर लक्ष कोण देत नाही.
हम्म.
त्यासाठीच आपण यावेळेस असा उपक्रम राबवला की चालकाला, हां पहिले ते तीन जे चालक आहेत प्रथम तीन क्र- क्रमांकाचे त्यांना आपण या ठिकाणी बत्तीस इंची एल ई टी व्ही या ठिकाणी आपण दिलेली आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि तसेच राजकमल आर्ट अ, जे आहेत फलटणचे त्यांच्या माध्यमातून एक ॲक्रलिक सोन्या आणि सुलतानचा अ, जी जोडी आहे बैल जोडी तुम्हाला आपण अ, प्रथम क्रमांकाला आपण अ, भेट म्हणून देणार आहे त्यावेळेस.
हम्म. बर.
बरेचसे झाली तयारी, शेवटच्या टप्प्यात आली. जाता जाता बैलगाडी मालकांना काय आव्हान करा?
अ, बैल मालकांना आव्हान आहे की अ, हे मैदान खरं तर अ, माझं आणि आमच्या कमिटीचं नाही आहे. हे मै माल मैदान असताना तुमच्यासाठी अ, आपण उपलब्ध केलेलं आहे. हे मैदानच तुमचं आहे, त्यामुळं त्या प्रकारे तुम्ही अ, अ, योग्य वेळी योग्य सहकार्य करा आणि वेळेवर सगळ्यांनी उपस्थित राहा, कारण की आपण त्यावेळेस कोणती आपण कोणाचंच ऐकून घेणार नाही.
हम्म. हम्म.
खरं तर काय नव्वद गट आहे, त्यामुळं आम्हाला मैदान लवकर चालू करणं गरजेचं आहे. आणि नंतर तीन फायनल आहेत त्या आणि दहा सेमी होणार आहेत, त्यामुळं आपण मैदान हे सकाळी सातला चालू करणार का तर करणारच, कोणत्याही किमतीवर आपण मैदान सकाळी सातला चालू करणार.
हम्म. बरोबर.
त्यामुळं विनंती आहे की हात जोडून तुम्ही वेळेवरती या. हे मैदान खरं तुमच्यासाठी आपण आयोजित केलेलं आहे.
हा, आता महाराष्ट्रातील अ, विविध भागात प- पर्जन्य आहे, पाऊस आहे, इथं तशी काय स्थिती नाही. पुन्हा एकदा सांगा वातावरण कसं आहे?
इथं वातावरण खरं तर काय आहे माहिती आहे का, जरी अं, पाऊस थोडाफार पडला ना तर अं, हवेमुळं लगेच मैदान आपलं सुकतंय एकदम, पण माती नाही आणि एकदम पण हे नाही, थोडं असं अं, माती जरा मुरमाची माती असल्यामुळं अं, यात पाणी जास्त काय टिकून राहत नाही, लगेच अं, म्हणजे सुकून मोकळं.
हम्म.
तुम्ही आत्ता बघताय सगळीकडे पाऊस आहे, परंतु इथं फाटीवरती पाऊस नाहीये.
बर, जे बैलगाडी मालकांनी वेळोवेळी सूचना दिल्या तर त्या तुम्ही काय अचानक अ, सूचना येतात तर ते पूर्णपणे म्हणजे सूचना घेऊन काय काय बदल करणार आहेत का तुम्ही?
आपण शंभर टक्के बैल मालकाच्या हिताचाच विचार करू, कारण की अं, बैल मालकाचा अं, मालकावरती कोणता अन्याय होणार नाही याची शंभर टक्के खबरदारी आपण आहे.
हम्म.
एक वेळेस आमचा तोटा झाला चालेल, पण बैल मालकाचा आम्ही तोटा होऊन देणार नाही, एवढं सांगतो मला.
बाकी ॲम्ब्युलन्स वगैरे या सगळ्या प्राथमिक सु- सुविधा आहेत.
सगळ्या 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 आहेत, कारण की अ, आता अ, मंत्री साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यामुळे आपण सगळ्या सुविधा त्यामुळेच नाही, परंतु अ, आपण ते पहिल्यापासून आपण प्लॅनिंगमध्ये आपल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या अ, तुम्हाला नक्की त्याची पूर्तता होणार.
हां. तर मित्रांनो बघा, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे आदत अ, मैदानाचा धुरळा उडतोय. उद्या मैदान लवकर चालू होणार आहे. त्यांनी सांगितलं सातला आम्ही पहिला फेरा पळवू. तर जास्तीत जास्त जे शौकीन आहेत, बैलगाडी शौकीन, त्यांनी यावं इथं आणि एक आस्वाद घ्यावा ह्या आदत मैदानाचा जो धुरळा होतोय. आणि त्याचबरोबर सोन्या असेल, सुलतान असेल यांचा एकत्रित फेरा बघाया आणि नवीन नंदी सुद्धा बघायला या. कुठं? दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे. भेटूया उद्या.